नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेला आहे चाॅकलेट केक. घरामध्ये लहान मुलं असेल तर नक्की हा चाॅकलेट केक करा, कारण लहान मुलांना हा केक खूप आवडतो. करायला फार सोपा आहे, साहित्यही कमीत कमी वापरलेले आहे आणि कमीत कमी खर्चात हा केक करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. वजन काटा वापरलेला नाही ना मेजरमेंटचे कप वापरलेले नाही आहे. साहित्य मोजण्यासाठी घरातली जी रेग्युलर वाटी असते त्या वाटीच्या आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व साहित्य मोजून घेतले आणि मिक्सर आणि बाऊलमध्येच आपण हे बॅटर तयार करून घेतले. म्हणजे करायलाही सोपं आहे आणि कमीत कमी खर्चात केलेला आहे, तरीसुद्धा केक एकदम छान मऊ लुसलुशीत असा झालेला आहे आणि चव तर इतकी भन्नाट आणि मस्त लागते की केक लगेच संपून जातो. चला तर मग बघूया आजची रेसिपी. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. या ठिकाणी मी एक मिक्सरचे भांडे घेतले, त्यामध्ये आता साखर टाकून घेऊ. एका वाटीला थोडीशी कमी आणि अर्ध्या वाटीला थोडीशी जास्त ही साखर घेतली. पिठी साखर घ्यायची आवश्यकता नाही, साखरच घेतली. आणि घरातली जी रेग्युलर वाटी असते त्याच वाटीच्या साहाय्याने आपण हे सर्व साहित्य मोजून घेणार आहे. आता ही बारीक करून घेऊ. हे बघा, साखर बारीक करून घेतली. आता तुम्ही जास्त गोड खाणारे असाल तर थोडीशी शिल्लक घेऊ शकता, कमी गोड खाणारे असाल तर थोडीशी कमी घेऊ शकता. आता यामध्ये तेल टाकून घेऊ. अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे आणि तेल फक्त वास येणार आहे, म्हणजे मोहरीचे वगैरे घ्यायचे नाही. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटरही घेऊ शकता, फक्त ते वितळून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला दही टाकून घ्यायचे. अर्धी वाटी दही टाकणार आहे मी. ज्या वाटीने आतापर्यंत साहित्य मोजून घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी दही घेते. दही थंडगार नाही घ्यायचे, फ्रेश घ्यायचे, आंबटही घ्यायचे नाही. आणि दही बघा किती घट्ट केलेले आहे. दही कसे करायचे याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे. अर्धी वाटी दही यामध्ये टाकून घेते. आता याला झाकण लावून छान असे बॅटर एकजीव करायचं, पण त्याआधी चमच्याने असे थोडंसं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे यातली जी पिठी साखर आहे तयार झालेली ती मिक्स होऊन जाते. आता याला एकजीव करून घेऊ. हे बघा छान असे एकजीव झालेले, यात टाकलेली साखर, तेल आणि दही असे बॅटर तयार झाले. जास्त मेहनतही लागली नाही, हाताने खूप वेळ लागतो चमच्याने फिरवायला, बीटर वगैरे आपल्याकडे राहत नाही, म्हणून असे मिक्सरमध्ये बॅटर तयार करून घ्यायचे, म्हणजे मेहनतही वाचते, वेळही वाचतो. आता याला झाकण लावून घेते आणि बाजूला ठेवून देते. आता कढई प्रीहीट करायला ठेवून द्यायची. एक मोठी कढई घेतली, त्यामध्ये स्टँड ठेवून दिले, त्यावरती झाकण ठेवून देते आणि एकदम कमी गॅसवर पाच ते सहा मिनिटासाठी प्रीहीट करायला ठेवून देते. आता केकचे टीन तयार करून घेऊ. या ठिकाणी केकचे टीन घेतले मी. तुमच्याकडे असे नसेल तर एखादा कुकरचा डब्बा किंवा ॲल्युमिनियमचे पातेलेही घेऊ शकता. चमचाभर तेल टाकून घेतले, तेल छान असे लावून घ्यायचे. आता या ठिकाणी बटर पेपरचा वापर करत नाही आपण, त्याची बचत करणार आहोत. प्रत्येकालाच बटर पेपर मिळतो असे नाही. दोन तीन चमचे मैदा यामध्ये टाकून घेतला. मैदा छान असा लावून घ्यायचा, कोट करून घ्यायचा आणि एक्स्ट्राचा मैदा काढून टाकायचा केकची टीन उलटे करून. एक्स्ट्राचा मैदा निघाल्यामुळं मैदा जळत नाही आणि केकचा जळका वासही येत नाही. हे बघा एकदम छान आणि मस्त असा केकचा टीनही मी तयार करून घेतला. या ठिकाणी आपल्याला कोरडे जिन्नस म्हणजे ड्राय इंग्रेडियंट चाळून घ्यायचे. त्यासाठी बाऊल आणि चाळणी घेतली. आता यामध्ये मी दीड वाटी मैदा टाकून देणार आहे आणि ह्या ज्या वाट्या आहे या सारख्या वाट्या आपल्या घरामध्ये सहा किंवा बारा सारख्या वाट्या असतातच शक्यतो. त्याच वाटीने मी त्यातल्याच एका वाटीने मी तेल, दही आणि साखर मोजून घेतली. त्यातल्याशा दोन वाट्यांनी मी आता मैदा घेतलेला आहे. दीड वाटी मैदा घेतले, हे बघू शकता. आता दीड वाटी मैदा मी यामध्ये टाकून देते आणि बाकीचे साहित्य टाकून देते. याआधी मी वेगवेगळे केकचे व्हिडिओ केलेले आहे, त्या सर्वांच्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तेही तुम्ही चेक करू शकता. आपण चॉकलेट केक करत आहोत त्यामुळे यामध्ये कोको पावडर टाकावेच लागेल. अनस्वीटेड कोको पावडर म्हणजे गोड नसलेले कोको पावडर आहे आणि पोहे खायच्या चमच्याने जवळपास तीन ते साडेतीन चमचे टाकून घ्यायचे. या ठिकाणी अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेला आहे. पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा बेकिंग पावडर दीड वाटी मैद्यासाठी. आणि वाटीचा अंदाज तुम्ही बघितलाच केवढी वाटी आहे ती, त्या वाटीसारखी वाटी असेल तर अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकायची आणि पाव चमचा बेकिंग सोडा टाकून घ्यायचा. जास्त टाकायचा नाही, नाहीतर केक बिघडू शकतो. चिमूटभर मीठही टाकून घ्यायचे. गोड पदार्थ जरी तरी चिमूटभर मीठ टाकायचे. आता हे सर्व साहित्य मिक्स करत चाळून घ्यायचे. छान असे एकत्र होते, त्यामुळं केक खूप छान आणि मस्त होतो. बॅटरही छान असे तयार होते. हे बघा, एकदम छान आणि मस्त हे तयार झालेले आहे. आता तुमच्याकडे बेकिंग पावडर, बेकिंग सोडा जर नसेल तर एक चमचा भरून तुम्ही इनोसुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता. आता आपण मिक्सरच्या भांड्यात जे बॅटर तयार करून घेतलेले ते सर्व बॅटर यामध्ये टाकून देऊ. सर्व टाकून द्यायचे. आता हे भिजवून घेऊ, म्हणजे मिक्स करून घेऊ. लगेच यामध्ये दूध किंवा पाणी टाकायचे नाही. नंतर जेवढी आवश्यकता पडेल तेवढे पाणी किंवा दूध आपण यात वापरणारच आहोत. हे बघा, असे बॅटर तयार झाले. आता यामध्ये आपण एकही थेंब दूध किंवा पाणी टाकलेले नाही. घट्ट वाटू लागले. मी या ठिकाणी एका वाटीला थोडेसे कमी दूध घेतलेले आहे, त्यातले थोडेसे दूध यात टाकून देते आणि मिक्स करून घेते. जसे जसे लागेल तसे तसे टाकायचे, एकदाच टाकायचे नाही. तीन चार चमचे दूध टाकून घेतले मी. आता हे फिरवून घेते आणि मिक्स करून घेते. हे बघा, असे बॅटर तयार झाले. पण मला थोडेसे बॅटर घट्ट वाटू लागले म्हणून मी यामध्ये आणखीन जे दूध घेतलेले आपण त्यातले दोन ते तीन चमचे दूध टाकून देते. जास्त दूध नाही टाकायचे. आपण जेवढे दूध घेतले होते त्यातले फक्त पाव वाटी दूध आपल्याला लागलेले आहे. आता पुन्हा डबल हे मिक्स करून घेते आणि बॅटर बघते. आणखीन दूध लागले तर टाकूही शकतो आपण यामध्ये. हे बघा, नंतर दूध वगैरे टाकायची अजिबात आवश्यकता पडली नाही. एकदम छान आणि मस्त रनी बॅटर तयार झालेले. आता हे सर्व बॅटर मी केकच्या टीनमध्ये टाकून देते. सर्व बॅटर केकच्या टीनमध्ये टाकून दिली. यातली हवा जी आहे, बबल जे आहे ते काढून टाकायचे. दोनदा तीनदा केकचा टीन असा आपटून घ्यायचा. आता हे केकचा टीन जे आहे तो मी कढईमध्ये ठेवून देते. पाच ते सहा मिनटं झाले, कढई छान अशी प्रीहीट झाली. केकचा टीन ठेवत असतानाच त्यावरचे झाकण काढून घ्यायचे आणि केकचा टीन ठेवून द्यायचा. बरोबर मधोमध ठेवायचा आणि त्यावरती नंतर झाकण ठेवून देऊ. या ठिकाणी मी सांगितलेली सर्व माहिती आणि केकची रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. झाकण वाकडे तिकडे होऊ नये म्हणून त्यावरती असं पोळपाट वगैरे ठेवून द्यायचा, म्हणजे एकसारखे माप त्यावरती बसते. गॅसही कमी आहे. आता मी या ठिकाणी तीस ते पस्तीस मिनिटांनंतर चेक करते. हे बघा, या ठिकाणी जवळपास पस्तीस मिनटं झाले. आता केक झाला आहे की नाही, म्हणजे बेक झाला का ते चेक करायचे. आता मी घेतलेली कढई जी आहे ती खूप जाड आहे, त्यामुळे मी तीस ते पस्तीस मिनिटांनंतर बघते. तुमची कढई पतली असेल तर पंचवीस मिनिटांनंतर चेक करू शकता. चाकू घालून बघितला, एकदम क्लीन आणि मस्त निघालेला आहे. याचा अर्थ केक छान असा बेक झालेला आहे. मी आता हे केकचे टीन कढईमधून खाली काढून घेते आणि थंड होऊ देते. जवळपास वीस ते पंचवीस मिनटं झाले, केक छान असा थंड झाला. त्यानंतर टीनमधून हा केक मी काढून घेते. कडा मोकळ्या करायच्या आणि केक काढून घ्यायचा.
त्यानंतर त्यावरती एक कटिंग पॅड जो आहे तो ठेवायचा. तुम्ही एखादं ताट वगैरे ठेवू शकता आणि केक काढून घेतला. बघा, बटर पेपर लावलेला नाही तरीसुद्धा एकदम छान आणि मस्त हा केक निघाला. मी आता केक कट करून घेते. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कट करू शकता. चवीला खूप छान आणि मस्त लागतो हा केक. करायला खूप सोपा आहे आणि कमीत कमी साहित्यात केलेला आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. म्हणजे माझ्या अशा वेगवेगळ्या केकच्या रेसिपी तुम्हाला बघता येईल आणि वेगवेगळ्या कुकिंगच्याही रेसिपी बघता येईल. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभार.